आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. जवळपास महिनाभरापूर्वी लग्न झालेल्या जावयाने आपल्या सासरवाडीमध्ये राडा केला. या जावयाने गुंडांना आणून सासू सासऱ्यांसह मेहुण्याला देखील बेदम मारहाण केली आहे. कौटुंबिक वादातून या आरोपी जावयाची बायको महिनाभरातच माहेरी आली आहे. त्यानंतर झालेल्या वादातून जावयाची तक्रार पोलिसांमध्ये करण्यात आली आहे. या वादातून जावयाने गुंड आणून सासरी राडा केला आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर 4 येथील भारतनगरमध्ये शनिवारी दुपारी एक धक्कादायक आणि हिंसक प्रकार उघडकीस आला. सासू सासरे आणि मेहुण्याला गुंड आणून मारहाण केल्याप्रकरणी जावई समाधान बाविस्कर यांच्यासह 7 जणांविरोधात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चिदानंद योगासिद्ध गावडे यांच्या मुलीचा विवाह एक महिन्यांपूर्वी समाधान बाविस्कर याच्याशी झाला होता. मात्र समाधान आणि त्याच्या पत्नीत काही दिवसांपूर्वी वाद झाल्यामुळे ती माहेरी म्हणजेच भारतनगर येथे परत आली होती. शनिवारी समाधान आपल्या आईसोबत सासरी आला असता दोन्ही कुटुंबांमध्ये जोरदार वाद झाला. या वादानंतर चिदानंद गावडे यांच्या पत्नी रेखा गावडे यांनी तक्रार दाखल करण्यासाठी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात धाव घेतली, परंतु पोलिसांनी त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याचा त्यांचा आरोप आहे. यानंतर रागाच्या भरात समाधानने काही गुंडांना घेऊन येत सासरच्या मंडळींवर थेट हल्ला चढवला. लोखंडी रॉड आणि लाकडी दांडक्याचा वापर करत चिदानंद गावडे, रेखा गावडे आणि त्यांचा मुलगा रोहित गावडे यांना गंभीर दुखापत केली.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.